मंडळी, समोर तुम्ही बघू शकता प्रसिद्ध गारा मालक आपले संतोष शेठ घरत वरचे ओले आणि आपले प्रसिद्ध गारा मालक आपले पिंटूशेठ पाटील उंबरली. दादा नमस्कार.
नमस्कार.
एक चांगली अशी गाडी पलवली शार्दूल आणि त्याचं नाव काय?
अंजीर.
अंजीर. मस्त असा गुलाल झालेला आहे देसाईच्या मैदानामध्ये. काय सांगाल, हा नियोजन कसा घडून आला?
हा नियोजन म्हणजे आमचे मामा संतोष शेटघरात यांनी मला फोन केला होता की पिंटू मला बैल दे, तर त्यांनी रायफल मागितला होता, पण रायफल आपला बिमार असल्या कारण मी बोललो शार्दूल आहे मामा, तर मामानी सकाळी टेम्पो पाठवला आणि बैल घेऊन आले आणि त्यांनी शरद जमवली. आज मी अड्ड्यामध्ये येणार नव्हतो, पण एक शरद जमली म्हणून आलो आणि गुलाल झाला.
गाडीवर ड्रायव्हर कोण बसवलेलं?
गणपत ड्रायव्हर आपला फिक्स.
फिक्स आहे. आणि मस्त आहे, गाडी पण छान पळाली. पैरा पहिल्यांदाच झुलून आलता का?
पहिल्यांदाच पायरा जुळून आलेला.
कशी काय सांगाल तुम्ही, काय बघायला भेटला असा चांगला पण?
ही गाडी म्हणजे एकदम समोरची गाडी पण आपल्याला चांगलीच गाडी होती आणि आपली गाडी एकदम जुळून पळाली आणि जोरात पळाली, मस्त गाडी पळाली.
बरोबर आहे. या क्षेत्रामध्ये ना खूप मोठं नाव आहे तुमचं पण आणि मामांचं पण खूप मोठं नाव आहे. कुठेतरी बघा चांगलं गाडा मालक एकत्र येतात आणि अशा गाड्या जुलून येतात आणि चांगले गुलाल होतात. जो खेळ चालला आपल्या या खेळाबद्दल काय बोलाल तुम्ही, चांगलं दोन शब्द?
हा खेळ आपला इथं मुंबईतला खेळ झाला चांगलाच चाललाय, पण माझा म्हणणं तर मी तर असं बोलतोय की माझं एक प्राज्वल मत आहे, मी तर कोणाची कधी गाडी अशी खेळतच नाही, पण माझी गाडी पलते, माझी बैला पलतात, लोक बैला मागतात, मी देतो सर्वांना आणि दोस्तीमध्ये देतो, पण लोकांनी त्याची जाण ठेवावी एवढंच माझं म्हणणं आहे की आपण ज्या वेळेस आपल्याला कोणी पडती बाजू आपली असते तेव्हा कोणी सपोर्ट करत नाही, पण मी करतो. मी प्रत्येकाला बैल दिला आहे याच्यामध्ये, तर माझा बैल पळतोय म्हणून तुम्ही लोक मागता, पण मी कधीच गर्व करत नाही, मी सर्वांना बैल देतो.
बिनजोडमध्ये. बरोबर आहे. आणि आम्ही बघितलेलं पण आहे, आज तुमच्या दावणीचा शार्दूल असो, रायफल असो किंवा वजीर असो, मुंबईमध्ये प्रत्येक बैलामध्ये पळतोय बाई. आणि आज या मामांबद्दल काय बोलाल? नक्कीच
मामा तर काय, मामांचं आमच्या बोलायचंच ना काही. मामा म्हणजे एक ते कधीच पडद्यावर नसतात, ते पडद्यावरूनच असतात, पण त्यांचं नियोजन एकदम कडक नियोजन असतो आणि ते या क्षेत्रामधले किंग आहेत.
किंग आहेत नक्कीच ना. बघा भरपूर लोकांना म्हणजे सोशल मीडियावर यायला आवडत नाही, पण नक्कीच जी बैलं आहेत ना, या बैलांमुळे कुठेतरी आपलं नाव होतंय. आज थोडं दोन शब्द मामाशी पण बोलू आपण. तुम्ही काय बोलाल पिंटू शेठ, आज ही गाडी पळाली ना, मला वाटतं भविष्य खूप चांगलं दिसतंय या गाडीचं, काय बोलाल?
ही गाडी पळाली ना, आम्ही ही गाडी पळवूच आता, ही गाडी चांगलीच पळाली, कारण का समोरची गाडी पण चांगली एक नावाजलेलीच बैल होती ती पण, आणि मामांनी शरद जमवली आणि ती गाडी पळाली आणि याच्या पुढे पण चांगली पळेल, कारण का मला तर चांगली गती वाटली गाडीला, एकदम मस्त गाडी पळाली.
चांगली गती होती. आणि विशेष या देसाईच्या मैदानाचं काय असं दोन असा अनुभव सांगाल तुम्ही?
देसाईचं मैदान हा पारंपरिक आपलं जुना मैदान आहे आणि या मैदानामध्ये आपल्याला गुलाला हा 100% असतोच, कारण का आपल्यासाठी एक लक्की मैदान मी मानतो आणि तिथं मी प्रत्येक वेळेस एक तरी माझा बैल इथे या मैदानामध्ये पळायला येतोच.
बरोबर आहे. आणि आम्ही पण ना प्रत्येक मैदानामध्ये गेल्यानंतर एक नाव ऐकतो, जीविका पिंटूशेठ पाटील उंबरली यांचा घरचा साज. प्रत्येक मैदानामध्ये आम्हाला नाव ऐकायला मिळतोय. कुठेतरी आज आपली दोन बैलांना शार्दूलला सुद्धा एक गुलाल घेऊन दिला तुम्ही.
हा शार्दूलला गुलाल झालाच आणि दोन बैल नाहीत, कारण का दोन्ही बैल बिमार आहेत. वजीर पण त्या दिवशीच्या शर्तीनंतर बैल बिमार झालेला आहे, त्याला काल पण डॉक्टर येऊन इंजेक्शन मारून ताप आला होता त्याला.
त्याच्यामुळे त्याला आता 8 दिवस तरी आम्ही काढणार नाही आहे.
बरोबर आहे. शेठ नमस्कार.
नमस्कार.
खरोखर एक चांगली अशी गाडी पळाली. तुम्ही काय बघलं आज, म्हणजे ही गाडी कशी पळाली?
चांगली पळाली, जुलूम पळाली एकदम आणि सुट्टीपासून चांगला स्पीड होता बैलांना.
चांगला स्पीड होता. अंजीरबद्दल थोडीशी माहिती द्या ना आम्हाला.
अंजिरा घाटावर जास्त असतं, आप्पांकर असतं, तेवढं त्याच्याकडे असते. आणि मी आता पलवाला आणला इकडं.
बरोबर आहे.
हां,
कुठेतरी बघा ना, आज मला वाटतं मुंबईला नक्की तुमच्या माध्यमातून खूप सारं चांगलं नियोजन आम्ही पाहायला म्हणजे पाहिलेलं आहेत, पण आज अंजीरचा पण खूप मोठं नाव या बिंजोर क्षेत्रामध्ये होणार आहे. कुठेतरी तुमच्यासारखा गाडा मालक अशा बैलांना भेटणं गरजेचं आहे आणि ते भेटलं सुद्धा आहे. या मुंबईच्या खेळाबद्दल आपण काही दोन शब्द बोलाल? खूप चांगला खेळ चालला आहे आता.
मुंबईचा आता जवळजवळ आम्ही 35 वर्ष या क्षेत्रामध्ये आहोत. लहानपणापासून या क्षेत्रामध्ये आम्ही शर्यती करतो.
बरोबर आहे.
हां.
धन्यवाद आणि तुम्हाला आज जो गुलाल झाला त्याच्यासाठी खूप खूप धन्यवाद.